नगरकरच्या सभेच्या आतुरतेने वाट पाहत आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा येत्या 7 मे रोजी नगरमधील संत निरंकारी भवन जवळचे मैदान सावेडी येथे सायंकाळी 4 वाजता पार पडणार आहे, अशी माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी दिली आहे. यामुळे नगरकरांमध्ये मोठे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नगरमध्ये 6 तारखेला होणार होती सभा, मात्र पंतप्रधानांचा महाराष्ट्र दौरा एक दिवस पुढे ढकलल्याने ही सभा आता 7 मे रोजी नियोजित वेळेत होणार आहे. सध्या प्रचार अखेरच्या दिवसात असल्याने सर्वांना या सभेचे वेध लागले होते. पंतप्रधान मोदी हे चौथ्यांदा नगरच्या भूमीत येत आहेत. निवडणुकीत आधीच खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी प्रचारात आघाडी घेतली असल्याने सध्या जिल्ह्यात त्यांचे वातावरण असून पंतप्रधानांच्या सभेने त्यात अधिक भर पडणार असल्याचे त्यांनी सांगितले. नगरच्या निरंकारी मैदान येथे पंतप्रधान मोदींच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे.